Nishant Multistate Cooperative Credit Society Limited, Akola यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची भरती प्रक्रियेसाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, यामध्ये संस्थेच्या शहापूर शाखेसाठी खालील पदे यामध्ये भरायची आहेत. त्याकरता खालीलप्रमाणे शैक्षणिक पात्रता, अनुभव असणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज अद्ययावत पासपोर्ट फोटोसह 17 जून 2025पर्यंत रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत संस्थेच्या जो मेल ID आहे nishant.recruit@gmail.com या मेल IDवर पाठवायचे आहेत. पाहू शकता कोणकोणती पदे आहेत. पहिलं पद आहे अधिकारी. या पदासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा पदव्युत्तर GDC and A, MBA व वाणिज्य शाखेचा पदवीधर असल्यास प्राधान्य देण्यात येईल. दुसरं पात्रता आहे संगणक कामामध्ये प्रशिक्षित असणे आवश्यक आहे. अनुभव जो आहे वित्तीय संस्था, सहकारी बँका किंवा सहकारी पतसंस्थेचा यामधील वरिष्ठ पदाचा कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. दुसरं जे पद आहे लिपिक. या पदासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर, वाणिज्य शाखा पदवीधर असल्यास प्राधान्य. MSCIT संगणक कामामध्ये प्रतिष्ठित असणे आवश्यक आहे. यामध्ये अनुभव असल्यास प्राधान्य असेल. तिसरं पद आहे शिपाई. या पदासाठी इयत्ता 10वी आणि 12वी उत्तीर्ण, ऑफिस कामाचा अनुभव असणं आवश्यक आहे. यामध्ये अनुभव जो आहे असल्यास प्राधान्य असेल. यामध्ये शाखा कार्यालयाचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर, पाहू शकता, मेन रोड, शहापूर, तालुका बुऱ्हाणपूर या ठिकाणी असणार आहे. पाहू शकता, यासाठीची जाहिरात देण्यात आली आहे. यामध्ये Nishant Multistate Cooperative Bank Limited यांच्या अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. अधिकारी, लिपिक आणि शिपाई या पदासाठीची जाहिरात जी आहे यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.